नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण सतरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजता होत आहे. याच दिवशी सकाळी समस्त हिंदू महिलांकडून झांज पथकाच्या दणदणाटात आंबील कलश, जलकलश मिरवणूक काढण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची प्रतिष्ठापना करण्यासाठी होम हवन आदी कार्यक्रम आयोजित केला आहे. सकाळी अनावरण सोहळ्यास येणाऱ्या सर्व अभ्यागतांसाठी दुपारी एक ते अडीच दरम्यान कुंद कुंद कन्नड माध्यम शाळेच्या प्रांगणात भोजन व्यवस्था करण्यात आली आहे. विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी आणि विद्यमान आमदार गणेश हुक्केरी यांनी स्वतः पंचवीस लाख रुपये खर्चून त्यांच्या अन्नपूर्णेश्वरी फाउंडेशनतर्फे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा चौकातील नियोजित जागेवर आणून ठेवण्यात आला आहे. संध्याकाळी चार वाजता होत असलेल्या अनावरण सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी आहेत. या पुतळ्याचे अनावरण सोहळ्यास कर्नाटक राज्य कामगार मंत्री संतोष लाड, आमदार सतेज पाटील, के एल ई संस्थेचे अध्यक्ष प्रभाकर कोरे, महांतेश कवटगिमठ, बेळगाव जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी, चिकोडी लोकसभा खासदार चिकोडी लोकसभा खासदार प्रियंका जारकीहोळी, वीरकुमार पाटील, काकासाहेब पाटील, उत्तम पाटील बोरगाव, दादा राजे निंबाळकर निपाणी, माधवराव घाडगे, स्वरूप महाडिक, अजितसिंग निंबाळकर, गीताश्रम मठाचे श्रद्धानंद स्वामीजी या मान्यवरांच्या आणि शिवप्रेमींच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्यास परिसरातील सर्व शिवप्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन समस्त सदलग्यातील नागरिक, सकल मराठा समाज व राजमाता जिजाऊ महिला मंडळ यांनी केले आहे. या सोहळ्यास येणाऱ्या वाहनधारकांसाठी अल्पनावर प्लॉट, मल्लिकार्जुन कल्याण मंटप, महालिंगस्वामी शाळा, उर्दू हायस्कूल, कुवेंपू मादरी शाळा आदी ठिकाणी पार्किंग व्यवस्था केली आहे. या अनावरण सोहळ्याच्या नियोजन बैठकीत मोहन शितोळे, गजानन पाटील, अनिल माने, कुमार माने, बाळासाहेब पाटील मलिकवाड, रमेश माने, प्रदीप जाधव मांगूर, प्राध्यापक Prakash Kadam Kognoli, advocate B R Yadav Chikodi, Santosh Havaldar, Parshuram Salunke, Anand More, Kishor Pawar Kadapur, Jaydeep Mayekar, Shubham Salunke, Aniruddha Patil, Shirish Adke, Raju Amrit Samanavar आदी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी सदलगाहून प्रतीक कदम.
आज इथं पत्रकार परिषद घेण्यासाठी आनंदाची बातमी अशी आहे की आमच्या सदलगा गावामध्ये शिवाजी सर्कलमध्ये शिवाजी आस महाराजांचा अश्वारूढ अश्वारूढ पुतळ्याचा तारीख सतरा रोजी सायंकाळी पाच वाजता अनावरण समारंभ आहे. याच्यासाठी महत्त्वाची बाब म्हणजे आमच्या भागाचे लाडके नेते गणेशअण्णा वकील व प्रकाशअण्णा वकील यांनी स्वखर्चातून पंचवीस लाख रुपये मदत देऊन आमच्या पुतळ्यासाठी फार मोठं योगदान दिलेले आहे. याच्याबद्दल त्यांचा अभिमान अभिमानाने आम्ही आमच्या सदलग्याच्या समाजाच्या वतीनं किंवा स स सदलग्याच्या समस्त नागरिकांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. या समारंभासाठी आमच्या बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री सतीशअण्णा जारकीहोळी, धारवाड जिल्ह्याचे पालकमंत्री संतोष संतोषजी लाड साहेब, तसंच आमच्या चिकोडी भागाचे एम पी प्रियंका जारकीहोळी आणि या भागाचे ज्येष्ठ नेते प्रभाकर कोरे, महांतेश कोरलीमठ, काकासाहेब पाटील, वीरकुमार पाटील, बोरगाव, उत्तम पाटील, मांग मांगूरचे प्रदीप जाधव, आमचे स्व स्वरूप महाडिक साहेब, बादलराव घाटगे, आमच्या कोगनोळीचे
मांगूर. प्रकाश
कदम कदम प्रकाश कदम सर, आमचे बंटी पाटील, तसेच आमच्या जवळचे डोमणे बी आर डोमणे सर आणि या आमच्या चिकोडी तालुक्याचे आमचे मार्गदर्शक, आमच्या समाजाचे अध्यक्ष बी आर यादव सर वकील आणि आमच्या कार्यक्रमाचे मुख्य प्रवाहक मलिकबाचे बाळासाहेब बाळासाहेबदादा पाटील असे या सर्वांनी फार मनापूर्वक आम्हाला साथ देऊन या सतरा सतरा तारखेच्या कार्यक्रमासाठी अगदी वाटचाल करून दिलेली आहे.
बंटी पाटील.
याच्यासाठी आम्ही अभिनंदन देऊन पुढच्या सतरा तारखेच्या कार्यक्रमासाठी यशस्वीरित्या पार पाडावे ही विनंती.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.